छान अशी नवीन पद्धतीनं फुलवर आणि ब्रेडपासून नाश्त्याची रेसिपी करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे आणि खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि लहान मुलांना तर खूपच आवडणारी आहे. तर चला आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता एका मोठ्या भांड्यामध्ये मी गरम पाणी घेतलेलं आहे. जास्त गरम पण नाही, मध्यम असं पाणी घेतलेलं आहे गरम करून. तर आता ह्याच्यामध्ये काय करायचं, आपण हे फुलवर घेतलेले आहे ना, तर ते फुलवरचं असं एक थोडं थोडं साईडचं नाही का गट्ट काढायचं आणि ह्याच्यामध्ये असं टाकून घ्यायचं. तर हे आपण का टाकणार आहोत, कारण का ह्याच्यामध्ये किडे ते असतात ना, ते आपल्याला दिसून येत नाही. मग गरम पाण्यात टाकलं ना ते असं मरून जातात, म्हणून ह्याच्यामध्ये 2 मिनिटं या गरम पाण्यामध्ये ही फुलवर अशी आपण ठेवून देणार आहोत. बघू शकता आपले 2 मिनिटं झालेले आहेत आपण फुलवर याच्यामध्ये ठेवून. तर आता हे आपण काढून घेणार आहोत आणि एका डिशमध्ये ठेवून द्यायचं काढल्यानंतर, म्हणजे व्यवस्थित असं ह्याच्यामधलं पाणी नितळतं. तर इथे बघू शकता इथं मी 5 ब्रेड घेतलेले आहेत. तर आता आपण ह्या ब्रेडला काय करणार आहोत, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. तर इथं मी मिक्सरचं भांडं घेणार आहे आणि त्यामध्ये असं मी तुकडे करून ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि ह्याची पावडर करून घ्यायची बारीक अशी. तर इथे बघू शकता आपण छान अशी ब्रेडची पावडर करून घेतलेली आहे. तर इथे बघू शकता एक मी मोठी वाटी घेतलेली आहे, तर इथे मी बारकी अशी खिसणी घेतलेली आहे. तर इथे मी ते आपण जे 2 फुलवर घेतले होते ना हे करून त्याला असं खिसून घ्यायचं. तर आपण ज्या पहिल्या काढून ठेवले त्यांना व्यवस्थित अशा फुलवर खिसून घ्यायच्या. तर इथं सहसा ही बारीकच अशा पद्धतीची खिसणी घ्यायची, म्हणजे पटकन अशी बारीक होते हे ना खिसून. अशी बारीक खिसून घेतलेली आहे. आता जे आपण ब्रेड पावडर करून घेतली होती ना ते याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर हाताच्या साहाय्याने अशी व्यवस्थित टाकून घ्यायची. तर एकदम सगळी नाही टाकायची, आपल्याला जशी लागेल तशी टाकून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये आपण भाज्या टाकून घेणार आहोत. तर इथं मी अर्धी ढोबळी मिरची घेतलेली आहे, ती अशी बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. एक कांदा चिरून घेतलेला होता बारीक असा, तो पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आणि इथं गाजरचा एक तुकडा घेतला होता, तो पण असा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. इथं हिरव्या मिरच्या मी 2 घेतल्या होत्या, त्या बारीक अशी चिरून घेतलेले, ती पण टाकायच्या. आणि कढीपत्त्याची पानं 2-4 घेतली होती, ती अशी उभी चिरून घेतलेली आहे, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. तर इथं मी अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, जिरं पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. इथं मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, ओवा पण असा हातावर चोळून ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. इथं मी गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, तो पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. तर इथं मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तर ह्या चमच्याच्या साहाय्याने मी टाकून घेणार आहे. तर इथं मी 3 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आणि इथं मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, तर इथं आपण बेसन पीठ पण 2 चमचे आपण इथं टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये इथं मी अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची.
आणि इथं 1 चमचा मी पांढरे तीळ घेतलेले आहेत ते पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि वरून थोडीशी अशी कोथिंबीर पण टाकून घ्यायची. आणि हे काय करायचं आता सर्व हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा हाताच्या साहाय्याने चांगलं असं व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे व्यवस्थित असं हे मिक्स मसाले भाज्या होत्यात. तर हा नाश्ता खायला खूप छान होणार आहे. तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसा झालेला आहे तो. तर आता आपण ह्या भाज्या व्यवस्थित हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेतलेल्या आहेत. तर इथं अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आणि अर्धा चमचा हळद पण टाकून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ टाकायचं. तर इथं मी 1 चमचा घेतलेला आहे, ते असं पीस करून व्यवस्थित टाकून घ्यायचं. आणि इथं 1 चमचा आपण तेल घेतलेलं आहे, थोडंसं असं तेल ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं. तर हाताच्या साहाय्याने छान असं मिक्स करायचं. पद्धतीने छान असं मळून घेतलेलं आहे. तर इथं मला पाण्याचा वापर अजिबात लागलेला नाही. तर इथं बघा मी त्या भाज्यांच्या ह्यानंच मी छान असं हे मळून घेतलेलं आहे, पाणी आपल्याला इथं लागलंच नाही. समजा तुमच्याकडून जर मिश्रण असं घट्ट झालं तर थोडंसं उगं पाण्याचा शितोडा द्यायचा, जास्त पण नाही द्यायचा. तर आता इथं आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे. थोडंसं असं हाताला तेल लावून घ्यायचं आणि ह्याच्यातला असा थोडा गोळा काढून घ्यायचा आणि ते असा गोल करायचा आणि असा गोल केला की थोडा असा दाबायचा, चपटा करून घ्यायचा. तर हे बघा अशा पद्धतीने आपण हे सर्व मिश्रणाचे असेच तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी हा नाश्ता तयार करून घेतलेला आहे. त्याला चला तर मग आता आपण पटकन तळून घेऊया. तर आता इथं बघू शकता मी तेल असं गरम करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण हा नाश्ता तयार करून घेतलेला आहे ना ते ह्याच्यामध्ये तळून घेणार आहोत. तर मध्यम गॅस ठेवायचा, कारण का तेल आपण पहिलं गरम करून घेतलेलं आहे म्हणून मध्यम गॅस करून हे आपण तळून घेणार आहोत. आणि थोडंसं उलंत्याच्या साहाय्याने असं तेल त्याच्यावरती असं सोडायचं. तर व्यवस्थित असं सोडलं ना तेल म्हणजे वरची पण साईड तळून निघते आणि मध्यम गॅसवरती लालसर होईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. आणि ही खूप सोप्या पद्धतीचा नाश्ता आहे. आपण जे घरगुती साहित्य आहे ना त्याच्यामध्येच बनलेला हा नाश्ता आहे, खायला पण खूप छान लागणार आहे. तर इथे बघू शकता आपण दोन्ही साईडने छान असं लालसर होईपर्यंत तळून घेतलेलं आहे. तर आता आपण हे काढून घेणार आहोत. तर हे बघा छान असं तळलेलं पण आहे, मध्यम गॅसवरती लालसर होईपर्यंत मी तळून घेतले आहे. तर बाकीचा पण नाश्ता अशाच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत.
मस्त आपला ब्रेडपासून आणि फुलावरपासून नाश्ता आपला तयार झालेला आहे. खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि कुरकुरीत पण झालेला आहे बघा. तर हे तुम्ही लहान मुलांच्या डब्याला पण देऊ शकता, एकदम मस्त असा झालेला आहे. तर मी इथं तुम्हाला तोडून दाखवते. हे तुम्ही शेजवानी चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉस बरोबर पण खाऊ शकता. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.